हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय बारावा अध्यायाचं नाव आहे भक्तियोग. नववा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतायत, श्लोक क्रमांक नऊ, अथ चित्तं समाधातुं न शक्नोषि मयि स्थिरम् अभ्यास योगेन ततो माम इच्छाप्तुं धनंजय. भाषांतर, हे धनंजय, हे अर्जुना, जर तू आपले मन निश्चलत्वाने माझ्या ठाई स्थिर करण्यात असमर्थ असशील तर भक्तियोगाच्या नियामक तत्वांचे पालन कर. अशा रीतीने मला प्राप्त करण्याची इच्छा तू उत्पन्न कर. शब्दशः अर्थ बघूया. अथ चित्तम समाधातुम न शक्नोषि मयि स्थिरम. तर भगवान श्रीकृष्ण म्हणता आहेत अथ, अथ म्हणून किंवा जर, तर अशा प्रकारे, कशा प्रकारे, तर भगवंतानी जे आठव्या श्लोकात, आधीच्या श्लोकात सांगितलंय ना, मी आठव्या श्लोकाचं भाषांतर वाचते आहे. माझ्यावर म्हणजेच पुरुषोत्तम भगवंतांवर तुझे मन स्थिर कर आणि आपली बुद्धी माझ्या ठाई युक्त कर. अशा रीतीने तू निस्संदेह सदैव माझ्यामध्येच वास करशील. तर भगवंत आता या नवव्या श्लोकात म्हणता आहेत अथ चित्तम समाधातुम, तर अशा प्रकारे चित्तम समाधातुम तुझं मन स्थिर करणं न शक्नोषी, जर तुला शक्य नाहीये कुठे मन स्थिर करणं, मयी, भगवंत म्हणतात माझ्या ठाई तुझं मन स्थिर करणं तुला जर शक्य होत नाहीये, ते करण्यामध्ये तू जर असमर्थ असशील तर दुसऱ्या ओळीत भगवंत म्हणत आहेत अभ्यास योगेन ततो, तर भक्ती योगाच्या अभ्यासाने, ततो म्हणजे तर, माम इच्छाप्तुम धनंजय, तर असं जेव्हा तू करशील म्हणजेच अभ्यास योगेन भक्तियोगाच्या नियामक तत्वांचं तू जर पालन करशील तर अशा रीतीने माम इच्छाप्तुम धनंजय, मला प्राप्त करण्याची इच्छा तू उत्पन्न कर. हे धनंजया, हे अर्जुना.
तर जेव्हा व्यक्ती भक्तियोगाच्या नियामक तत्वांचं पालन करतो तेव्हा त्याचं हृदय शुद्ध होत जातं असं वैष्णव आचार्य समजवतात. तर वैष्णव आचार्य म्हणतात की जेव्हा एखादा भक्त भगवान श्रीकृष्णांमध्ये आपलं मन स्थिर करू शकत नाहीये तेव्हा त्याने भक्तीमधील जे विविध नियामक तत्व आहेत त्यांचं अगदी लक्षपूर्वक पालन करावं, त्यामुळे त्याचं हृदय शुद्ध होईल. हृदय शुद्ध झाल्यामुळे त्याला समजेल की माझा भगवान श्रीकृष्णांबरोबर शाश्वत संबंध आहे, मला भगवान श्रीकृष्णांकडे जायचं आहे. या जगतामधल्या या भौतिक जगतातील कुणीच व्यक्ती मला संतुष्ट सुखी करू शकत नाहीये असा हा भक्त आहे तो मग भक्तिमय कार्यात मग्न राहतो आणि भगवंत त्याच्या सेवा स्वीकारतात आणि असा व्यक्ती आहे तो भक्तीतील सुख अनुभवायला लागतो. भगवंत जसं म्हणतायत ना, अभ्यास योगेन, तर भक्तियोगाचा अभ्यास म्हणजे केवळ भक्तियोगाची प्रॅक्टिस करणं असं नाहीये. भक्त आपल्या भक्तीतील जी सेवा आहे ती इम्प्रूव्ह करण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणजे आपली सेवा आणखीन आपण अधिक चांगल्या प्रकारे कशा करू, कशा रीतीने मी करू शकतो याचा भक्त विचार करू शकतो आणि तशा रीतीने तो अधिक उत्तम सेवा करतो. तर याविषयी वैष्णवाचार्य समजवतात की जसं आपण रोज भगवान श्रीकृष्णांच्या हरे कृष्ण महामंत्राचा जप करतो, ती देखील एक भगवंतांप्रतीची सेवा आहे. तर तो महामंत्र म्हणताना लक्षपूर्वक प्रत्येक शब्द बोलणं आणि लक्षपूर्वक ते सगळे शब्द आपल्या कानाने ऐकणं, असा जेव्हा व्यक्ती रोज रोज नियमितपणे प्रयत्न करत राहतो तेव्हा हळूहळू हळूहळू त्याचं जे अस्थिर मन आहे ते थोड्या थोड्या प्रमाणात का होईना स्थिर व्हायला लागतं. आणि असा भक्त जो आहे, जो हरिनाम रोज घेतो आहे आणि भगवंतांची सेवा पण करतो आहे, तर मग अशा भक्ताच्या मनामध्ये, हृदयामध्ये भगवान श्रीकृष्णांना प्राप्त करण्याची इच्छा आहे ती उत्पन्न व्हायला लागते. भगवान श्रीकृष्णांना संतुष्ट करण्याची इच्छा त्याच्या मनात उत्पन्न व्हायला लागते. तर अशा प्रकारे भगवंत या नवव्या श्लोकात अर्जुनाला समजवत आहेत की जर एखादा व्यक्ती अनन्य भक्ती करून माझी सेवा करू शकत नसेल तर जो व्यक्ती आठव्या श्लोकाप्रमाणे वागू शकत नाहीये तर त्यांनी काय करावं, नवव्या श्लोकात जसं भगवंतांनी उपाय दिला आहे दुसऱ्या ओळीत त्याप्रमाणे वागावं. भगवंत म्हणत आहेत की जर तू आपले मन निश्चलत्वाने माझ्या ठाई स्थिर करण्यास असमर्थ असशील तर भक्तियोगाच्या नियामक तत्वांचे पालन कर. अशा रीतीने मला प्राप्त करण्याची इच्छा तू उत्पन्न कर. तर आपण या नवव्या श्लोकाचे शब्द आणि भाषांतर आज जाणून घेतलं आहे. आज विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.